हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. काय चाललंय? पियाचं चाललंय घर आवरायचं. ठीक आहे, घर आवरायचं काम चाललंय लय. आज कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनो, मस्त पैकी अशी बगीचा करायची ना, त्याच्यामुळं भाजीपाला हे करायला तुमच्या पूनमताईने आणलंय बरं का सामान. आता भांडी कुंडी घासायच्यात आणि बाजार तर लय महाग, नुसते हिरव्या मिरच्या आणि ती आणल्या होत्या मी बटाट, ही सुद्धा नाही आणलं. वांगी वांगी कवा जिंदगीत मी पावशेर आणली नाही तर दोन दोन किलो बाजाराला गेल्या वांगी आणती, पण फक्त किती पावशेर वांगी आणली होती. होय पिया, किती आणली होती?
हम्म. पावशेर.
फक्त पावशेर वांगी आणली होती. गजर लिकीनी फ्रीज मध्ये करून ठेवलेलं ती बारकी लेक. फ्रीज मोकळा आहे म्हण, ह्या का दिसतोय का? काय आहे फ्रीज मध्ये? काय नाही राहिलं, भाजीपाला नाही काय नाही. तुमच्या पूनम ताईनं दक्षता घेतली तरच येतं सगळं, का नाही?
हम्म.
आ हम्म असं आहे मग.
हा.
घर परपंच एकट्याच एकट्याच आहे आपला, त्याच्यामुळं आपल्याला सांभाळावा लागतो. त्याच्यामुळं पोरी म्हणल्या होत्या माग नाही व्हिडिओत म्हणल्या, आताची परिस्थितीची जाणीव झाली. ही काय मग घरात जर आपण आणलं तरच सगळ्या गोष्टी येतात, नाही तर नो काय नाही येत. तर तुम्हाला सांगते आता, हो का चाललंय बरं का नियोजन. आता हे आपल्या ह्याच्यासाठी केलेलं आहे, काय म्हणतात डांका मशीन नाही का, डांक्या मशीनसाठी ती शेड बनवलेला आहे. आणि मग तुम्हाला सांगते तिथं चाललंय माझं काय नियोजन. म्हणलं चुलफिल बनवावी मस्तपैकी स्वयंपाकाला. आता आपलं ही जी जुना बांगला आहे ना, त्यात काय झालंय आता इथं दारात भरलाय मुरुम, तर तिथं जुन्या बंगल्यात काय झालंय झालंय सगळं पाणी, ती मुरुम मुरुम मधनं ही होऊन जात आहे त्याच्यात पाणी. तर बाहेरचं लोकेशन तर एक नंबर म्हणजे बनवलेलं आहे बघा. आता झाडं फिडं कटिंग करून मधुमालतीचा वेलन तीन एक नंबर झालेला आहे. हो का दिसतोय का तुम्हाला? मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवते मी. आणि बऱ्याच दिवस झालं मी अशी बाहेर शूटिंग करत नाही भाऊ बहिणीनं, बऱ्याच दिवसापासून झालं मी बाहेर अशी शूटिंग बनवलीच नाही. म्हणजे असं कवचितच एका जाग्यावर बसून बनवती, पण असं मस्त असं तुम्हाला सांगते ही केलंय पटांगण, झाडं झुडं लावले ती गुलाबाची झाडं सगळं लावलंय जिथली तिथं. दाखवते तुम्हाला एकच मिनिट.
गुलाबन तीन एक नंबर आले ती या. आणि भाजीपाला बी आणलाय लावायला. आणि ह्याच्यात काय आहे, शेड बनवून ठेवलंय आपल्याला. ती ही मशीन आणायची ना, डंका मशीन, पण ती आता काय पावसाळ्यात पाऊस आता चालू झालाय त्याच्यामुळं आताच नाही आणायची मशीन, दमाने आणायची आपल्याला मशीन. तिकडं पण झाडं लावल्यात हो का, मस्त अशी तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेराने कसं बनवलंय. दारात असं एकदम भारी पटांगण हो का, दिसतंय का आपला जुना बंगला हे एकदम. पण जुन्या बंगल्याचं काय झालंय माहितीये का, जुन्या बंगल्यात सध्याच्याला निसतं आहे ना सगळं पाणीच जातंय. आणि तसले तशा घरात आपण राहिलोय बरं का पहिलं, पण काय आहे आता त्याच्यात शिरायला पण येत नाही. स्वयंपाकाची पाण्याची म्हणजे स्वयंपाक पाणी बनवायला बी नाही येणार. चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणल्या चुलीवला स्वयंपाक कसा ऐकल भाऊ बहिणीनं, गॅसच्या स्वयंपाकापेक्षा चुलीवला स्वयंपाक एक नंबर लागतो. तुम्हाला दाखवती बघा कसं काय केलंय. काही एक नंबर आपलं शेड बनवलेलं आहे. तिथं अजून रॅम्प बनवायचा आहे. हे दारात दारातलं लोकेशन ते आहे तिथं. इथं लावले ती झाडं, अशी झाडं लावले ती इथं. ही शोची झाड आहे इथं. खडूक आहे सारा खडूक दगडात बघा. भाजीपाला लावायचा अजून आपल्याला. इथं आहे मोगरा, पानं खाया लागलंय हो का आळ्या अशी अशी केले झाडांची पानं. काय करावं लागल बरं ह्याला. मोगरा, मोगऱ्याच्या कळ्या जरा आता ही ही झाल्यात बरं का सध्याच्याला कमी. हे काय काय झालंय, रोग पडलाय का काही, आबाळ येतंय आणि मग झाडांवर रोग पडल्यावर झाला. हे काय पाणी पानं आळ्या खाया लागल्या ते असे. ह्याला काहीतरी करावं लागल. त्याच्यामुळं फुलाचा भार पण कमी झाला ना बघा. अशा पद्धतीने बनवल्यात. आणि इकडं गुलाब लावले ते, ह्याची बी पानं खाल्ली होती तेव्हा छाटून काढले ती. लाल गुलाब आहे लाल. ह्याला काय अजून एवढी फुलं नाही आली, हे नुकतंच लावलंय आता. इथं बी लावलंय गुलाब, ह्याची बी सगळी पानं खाल्ली होती, ह्याच्या बी रोग पडलाय पण काढलंय उपजारे कसं कसं. इथं पांढरा आणि फिकट गुलाबी कलरचा गुलाब हो का इथं लावलाय.
आणि हिथं हिथला गुलाब तर एक नंबर आहे. ह्यो चांगला कळ्या आणि हे काय ह्याची बी पानं खाया लागल्यात आळ्या दिसतात का हो का? पण कळ्या मात्र भरपूर लागल्यात, पानं खाल्ल्या ती आळ्यांनी, फुलं बी लय लागले ती हो का. अशा पद्धतीने हे गुलाबाला पण चांगलं लागलाय बहार. अजून ही दोन झाडं लावायची ती. आणि हे मोराच्या पकाचं झाड आता चांगली झालेत, मोराच्या पकाची झाड, मोरपंख. आणि पहिला आपला भाजीपाला होता आणि तिथं आपल्याला भाजीपाला लावून द्यायचा आता मस्त. मोरपंख. ही मधुमालती, मधुमालती वेल आता पाऊस पाणी झाल्यामुळं चांगलं ही झालंय, बहार धरलाय त्यांनी पण मधुमालतीनं. ही आपली तुळस दिसते का? हे जुन्या बंगल्यात हो का सारं पाणीच पाणी झालंय हे का, ओलं झालंय सगळं. असंच राहायचो आम्ही पहिलं. टोम्या झोपला इथं वलीत. काय करायचं मग आता, देवाच्या दयान झालंय चांगलं, आता काय नाही अडचण. पाऊस हे पाणी आला तरी जास्त हल वनवास होत नाही तर हाल होत नाही तर. चला अजून भांडी घासायची ती इथं हो का. ही प्राजक्त परिजातक नाही का, त्या परिजातकाचं झाड आहे. दोन लावले ती, इथं एक आहे आणि तिथं एक आहे. उंबराचं पण झाड आहे तिथं.
तुळस तुळस किती उपटल्या तरी उगून येते ते. हे काय ते काय तिथं एक परिजातकाचं झाड आहे, इथं उंबरीचं झाड आहे. तिथं पेरू लावलाय आणि तिथं आंबा लावलेला शेळ्यांनी खाऊन टाकलाय. हे काय इथं आपल्याला भाजीपाला लावायचा आहे. आता पाऊस पाणी झाल्यामुळं हिरवगार झालंय वातावरण, दिसतंय का? भारी झालंय आता वातावरण पावसा पाण्यामुळं. ही चिचची झाडं बी ढाळले ती ना खालून, मस्त झालंय आता. हे काहीतरी मुरुम आहे ना, बराच लय टाकला होता मुरुम, तेवढा खपला. इथं लय खड्डा होता ना, एकसारखी जागा नव्हती. तर अशा पद्धतीने केलंय भावा बहिणींना, कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये. आणि एवढं फुलवायला बहरावायला बराच टाइम गेला आपला, म्हणजे जीवनातलं बरंच वर्ष गेलं एवढं बहार म्हणजे फुलवायला बहरावायला. आणि लोकांना वाटतंय की काय काय लोकांना वाटतंय की हे सगळ्या गोष्टी फुकाट झाल्या असे म्हणतात काय काय लोक. म्हणजे त्यांना वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींसाठी काय कष्ट नाही लागलं, बिगर मेहनतीचं झालंय, ही बिगर मेहनतीचं भेटलेलं फळ आहे असं लोकांचं काय काय म्हणणं आहे. मला एवढं सांगायचंय की मग माझं नशीब लय भारी म्हणावं लागल, मी काहीतरी पुण्य केलं असेल तेव्हा मला आहे ना बिगर मेहनतीचं फळ भेटलं, बरोबर का नाही? त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की मला जर बिगर मेहनतीचं जर फळ भेटत असेल तर नक्कीच मी कोणत्या तरी जन्मात लय म्हणजे मागच्या जन्मी भरपूर असं पुण्य केलं असेल, त्याच्यामुळं मला बिगर मेहनतीचं फळ भेटलं.
काय म्हणायचंय भाऊ बहिणींना तुम्हाला? बिगर मेहनतीचं फळ भेटायला पण नशीब लागतं ना. आज बिगर मेहनतीचं जर फळ भेटत असेल तर आपण किती पुण्य केलं असेल आ. आणि एवढं सगळं आज तुम्हाला सांगते उभा करायला मी जीवनातलं पंधरा सोळा वर्ष घातल्यात भाऊ बहिणींनो. आणि त्या पंधरा सोळा वर्षात माझ्या जीवाला कितीतरी त्रास झाला असेल ही माझ्या जीवाला माहित आहे. त्यावेळेस तर मला लेकरं लहान लहान होती, आता तरी माझी लेकरं हाताखाली करत्यात धरत्यात, पण त्यावेळेस तर लेकरं लहान लहान होती, त्यांचं मला आहे ना म्हणजे कुठल्या गोष्टीची मदत होत नव्हती लेकरांची, की घरातली कामं ही करत्याल म्हणून अशी ही नव्हती होत मदत. आता तरी लेकरं हाताखाली आल्यात. पुरींलाच विचारा तुम्ही, होय
हम्म.
पुरींलाच विचारा. एवढ्या सहजासहजी आता पुरींला जरी झालं तरी आता अभ्यास केल्याशिवाय पुढं जातील का ते तरी. रात्री शिवला ह्यो.
हम्म. भारी.
मेहनती बिगर मेहनतीचं फळ भेटतं असं जर होत असेल तर जगात लोकांना मेहनत करायची गरज नाही आणि त्रास काढायची गरज नाही. ही कशाला आणलंय पिया इथं असं होय.
पुसायला मशीन.
त्रास काढायची गरजच नाही बिगर मेहनतीचं जर.
मम्मी हे का असं ठेवलंय, कुठं ठेवलंय?
अगं ती राहू दे तिथंच, मला आहे ना ती फिटिंग करायची त्या ब्लाऊजची, राहू दे तिथंच. मिशनीवर काय नको करू, मिशनीपासनं साईडलाच
अगं किती राडा आहे इथं.
मिशनीपासनं साईडलाच कर. बिगर मेहनतीचं फळ, कुणालाच मेहनत करायची गरज नाही, विद्यार्थ्याला अभ्यास करायची गरज नाही, शिक्षकाला शिकवायची गरज नाही, कुठल्याच माणसाला कष्ट करायची गरज नाही पडणार बिगर मेहनतीचं फळ भेटतंय म्हणल्यावर. बरोबर का नाही भावा बहिणीनं? चला मग भावा बहिणीनं आता तुम्हाला सांगते, बऱ्याच बहिणींना मला माझी आठवण येते. एकतर मी व्हिडिओ नाही टाकल्यावर टेन्शन घेत्यात, पूनम ताई व्हिडिओ नाही टाकलं, व्हिडिओ नाही टाकलं, लवकर व्हिडिओ टाकत जा, लवकर व्हिडिओ टाकत जा. आता त्यांचा म्हणजे आपल्या त्यांचा आपल्यावरला जीव बघून भारी वाटलं आणि तसं बी मला पण त्यांची आठवण होत असती की बाबा आपण नाही व्हिडिओ टाकल्या म्हणजे असं बुच्च बुच्च लागत असतं. पण तरी बी काय टायमाला माझ्या व्हिडिओ नाही येत भाऊ बहिणीनो. पण आता मी पूर्ण प्रयत्न करते की आपल्या टायमाच्या टायमाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवीन. तर चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं काय वाटलं आणि त्याच्यात तुम्हाला सांगते, नवऱ्याने एवढं टेन्शन दिलंय ना, आपण एवढं सगळं उभा उभा करायला पंधरा सोळा वर्ष घातलं, आज जीवाला एवढा सोळा सतरा सतरा वर्ष म्हणायला काय अडचण नाही, म्हणजे सतरा वर्ष, आणि एवढा सगळा जीवाला त्रास होऊन नवरा म्हणी सोडचिट्टी पाहिजे. म्हणजे नवऱ्याचं म्हणणं आहे, नवऱ्याचं म्हणणं आहे की सोडचिट्टी द्यावी बायकोनी. मग आता तुम्ही सांगा, एकीकडे आता एवढी मोठी लेकरं बघून आपल्याला धड काय बोलता येत नाही आणि सोडचिट्टी आपण मागायची तर नवरा सोडचिट्टी म्हणजे सोडचिट्टी मी मागाय पाहिजे तर नवरा सोडचिट्टी मागतोय, म्हणजे नवऱ्याला त्रास पडतोय असंच म्हणावं लागेल सगळ्या गोष्टी करायला. आता मी लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून बसती गप, पण तुम्हाला सांगती कसं आहे ना, <coughs> काय टायमाला आपण लेकरांच्या तोंडाकडं बघून गप बसतो, पण ती आपल्याच अंगलोट बाजू येते व. आणि तुम्ही म्हणता की पूनमताई रडत जाऊ नका, खुश राहत जा. अव जीवनसाथी जर चांगला भेटला ना तर जीवनातला प्रत्येक क्षण ह्यो आनंदाचा असतो. नाहीतर काय म्हणतात, मरेपर्यंत कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तसा जोडीदार जोडीदाराबर संसार करायचा म्हणजे मरेपर्यंत आहे ना जीवाला त्रास करून घ्यावा लागतो या. <coughs> चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye. आणि व्हिडिओ येतील, नका टेन्शन घेऊ.